मृत्युपत्राची व्याख्या लिहा आणि मृत्युपत्राचे विविध प्रकार. मृत्युपत्राची व्याख्या आणि अर्थ. भारतीय वारसा हक्क अधिनियम एकोणीसशे पंचवीस भारतीय वारसा हक्क अधिनियम एकोणीसशे पंचवीस कलम दोनमध्ये केलेल्या व्याख्येप्रमाणे मृत्युपत्र म्हणजे आपल्या मालमत्तेची आपल्या मृत्यूनंतर अशा कशा प्रकारे व्यवस्था व्हावी हे दर्शवणारे मृत्युपत्र कृतीची इच्छेचे कायदेशीर प्रकटीकरण होय. मृत्युपत्र म्हणजे ज्या विलेखाद्वारे एखादी व्यक्ती आपल्या मृत्यूनंतर तिच्या मालमत्तेची व्यवस्था करते आणि तिच्या हयातीत रद्द करता येण्या येण्यायोग्य स्वरूपाचे असते असा कोणताही विलेख, अशी व्याख्या जर्मन याने केलेली आहे. मृत्युपत्राचे प्रकार. तोंडी मृत्युपत्र. तोंडी मृत्युपत्र म्हणजे असे मृत्युपत्र जे मृत्युपत्र करणाऱ्या साक्षीदाराच्या समक्ष घोषित केलेले असते. या अधिनियमान्वये तोंडी मृत्युपत्र केवळ सेविकास, सैनिकास, नौसैनिकास किंवा वायुसैनिकास करता येते. त्याला विशेष अधिकार प्राप्त मृत्युपत्र असे म्हणतात. तोंडी मृत्युपत्र सिद्ध करणे साहजिकच अवघड असून व्यक्तीचे तंतोतंत शब्द सिद्ध करावे लागतात. सोहले स्वतः लिखित दुसरा प्रकार स्वतः लिहिलेले मृत्युपत्र. जे मृत्युपत्र कर्त्याने स्वतःच्या हस्ताक्षराने लिहिलेले अस असेल त्याला होलोग्राफ म्हणतात. असे मृत्युपत्र जर दोन साक्षीदारांनी स्वाक्षरी केलेली नसेल तरीही चालते. हे मृत्युपत्र सध्या स्टॉक लॉप्रमाणे ग्राह्य आहे. संयुक्त मृत्युपत्र. मृत्युपत्राचा तिसरा प्रकार. जेव्हा दोन व्यक्ती आपली मालमत्तेची एकाच लेखाद्वारे व्यवस्था करतात तेव्हा अशा मृत्युपत्राला संयुक्त मृत्युपत्र असे म्हणतात. जर हे कायद्याच्या दृष्टीने एकच मृत्युपत्र असते तरी प्रत्यक्षात ही दोन व्यक्तींचे दोन मृत्युपत्र होय. आणि चौथा प्रकार, परस्पर संमतीने मृत्युपत्र संयुक्त. परस्पर संमतीने संयुक्त मृत्युपत्रा पत्राप्रमाणेच असते. हे संयुक्त मृत्युपरमा प्रम मृत्युपत्राप्रमाणेच असते. फक्त फरक एवढाच की त्यातील एक व्यक्ती मृ मृत्यू पावली म्हणजे तिची मालमत्ता दुसऱ्याला मिळते व दुसरी मृ दुसरी व्यक्ती मृत पावली म्हणजे तिची मालमत्ता पहिल्या व्यक्तीला मिळते. म्हणजेच लाभार्थी फक्त दोनच व्यक्ती असतात. Any inofficial मृत्युपत्र. इनऑफिशियल मृत्युपत्र असे की ज्यात मृत्युपत्राची कोणतीही नैसर्गिक प्रेम किंवा नैसर्गिक कर्तव्य नसते, ज्याद्वारे मृत्युपत्रकर्त्याने त्याची सर्व मालमत्ता आणि पत्नी, त्याची मुले व इतर नातेवाईक यांना वगळून पूर्णपणे तिराहित व्यक्तीला दान दिलेली असते, असे मृत्युपत्र पूर्णतः कायदेशीर असते. घटनापेक्ष म्हणजे मृत्युपत्राचा सहावा प्रकार घटनापेक्ष किंवा सशक्ती मृत्युपत्र. जेव्हा अमुक घटना जेव्हा अमुक घटना घडल्यावर मृत्युपत्र केले जाते तेव्हा अशी घटना घडली नाही तर मृत्युपत्र अंमलात येत नाही, असा मृत्युपत्रात घटनापेक्ष मृत्युपत्र असे म्हणतात. आणि दुबार मृत्युपत्र. दुबार मृत्युपत्र म्हणजे असे मृत्युपत्र की ज्याच्या दोन किंवा अधिक प्रती केल्या जातात. जर अशा प्रतीवर मृत्युपत्रकर्त्याने सही केली तर ते मूळ मृत्युपत्र म्हणून अंमलात येते. जेव्हा मृत्युपत्र दोन प्रतीस केले जाते तेव्हा एक प्रत मृत्युपत्रे मृत्युपत्रकर्त्या घेतो आणि दुसरी प्रत दुसऱ्या व्यक्तीच्या ताब्यात ठेवली जाते. विशेष आणि शेवटचा प्रकार आठवा, विशेषाधिकार नसलेले मृत्युपत्र. सैनिकी, वैमानिक, नाविक या सर्व व्यक्ती सोडून सर्व नागरिक विशेषाधिकार नसलेल्या व्यक्ती मृत्यू म्हणजे नसलेल्या व्यक्ती म्हणतात व त्यांनी केलेल्या मृत्युपत्रास विशेषाधिकार मृत्युपत्र असे म्हणतात. पहिल्यांदाच ही गोष्ट ट्राय केली आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.